आजकाल जवसाचे फायदे सगळ्यांना माहिती आहेत. हृदयासाठी चांगलं, कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी चांगलं, ब्लड प्रेशरसाठी चांगलं, त्वचेसाठी चांगलं, केसांसाठी चांगलं, असं हे बहुगुणी जवस आहारामध्ये जेव्हा घ्यायची वेळ येते तेव्हा ते रोज किती घ्यायचं, कसं घ्यायचं याबद्दल अनेकांना माहिती नसते. बऱ्याचदा जवस म्हणजे चटणी एवढंच समीकरण माहिती असतं. जवसाचे बाकी कोणते पदार्थ करता येतात किंवा कोणत्या कोणत्या प्रकारे ते आहारात घेता येतं याबद्दल जर का माहिती मिळाली तर त्याचा वापर हा नियमित होऊ शकतो. म्हणूनच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जवस आहारात घेण्याच्या एक 7-8 वेगवेगळ्या पद्धती बघणार आहोत, जेणेकरून तुम्हाला तुमच्या रोजच्या आहारामध्ये जवस घेता येईल. चला सुरुवात करूयात. नमस्कार, मी Dr Tejas, Just For Hearts YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. जवस म्हणजे मूर्ती लहान पण कीर्ती महान असाच प्रकार. दिसायला अगदी छोट्या छोट्या असणाऱ्या या बिया, त्याच्यात भरपूर काही आहे. त्यात ओमेगा-3 नावाचे चांगले फॅट्स किंवा चांगले स्निग्ध पदार्थ आहेत. जवसामध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायबर्स आहेत. त्यामुळे जवसाचा रोजच्या आहारात समावेश करणं हे आपल्यासाठी चांगलं आहे. जवसाचा आहारात समावेश करताना दोन गोष्टी लक्षात ठेवायला हव्या. ते म्हणजे जवस काही खूप घ्यायची गरज नाही आपल्याला आहारामध्ये, थोड्या प्रमाणात पण नियमित स्वरूपात जर का त्याचा वापर आपण करू शकलो तर ते जास्ती फायद्याचं आहे. तर रोज साधारण किती जवस घ्यायचं? साधारण एक 10 ते 15 ग्रॅम मॅक्झिमम, म्हणजे 2 ते 3 टीस्पून, ह्याच्यापेक्षा जास्ती जवस घ्यायची गरज नाहीये. आणि जवस घ्यायला सुरुवात कराल तेव्हा हळूहळू करा. सुरुवातीला 1 चमचा, मग 2 चमचे, असं करून 3 चमच्यांपर्यंत, 3 टीस्पून्सपर्यंत तुम्ही आहारात जवस नेहमी घेऊ शकता. आता जवस घेताना दुसरी गोष्ट लक्षात ठेवायची ती म्हणजे जवस कच्चं फारसं खाल्लं जात नाही किंवा त्याला चव त्याची फारशी लोकांना आवडत नाही किंवा त्याचा स्वाद जर का ते कच्चं खाल्लं गेलं तर. आणि तसंच नुसतं गिळलं आपण पाण्याबरोबर तर ते तसंच बाहेर पडतं, म्हणजे त्याचा उपयोग म्हणावा तसा होत नाही. मग ह्याला पर्याय काय, तर जवस थोडंसं भाजून ते वापरायचं. याने त्याला थोडासा खुसखुशीतपणा येतो, थोडीशी खमंग चव लागते आणि मग ते घेतलं जातं. पण जवस भाजताना लक्षात ठेवायचं म्हणजे ते खूप हाय फ्लेम वरती भाजायचं नाहीये, म्हणजे खूप मोठा गॅस ठेवायचा नाहीये भाजताना आणि खूप जास्ती वेळ पण नाही भाजायचं, अगदी करपवायचंच नाहीये त्याला किंवा खूप काळं नाही करायचंय अगदी. तर मंद आचेवरती आणि अगदी थोडं म्हणजे जस्ट तडतडायला लागलं जवस की गॅस बंद करून मग पुन्हा ते परतत राहायचे जोपर्यंत कढई किंवा तुमचा पॅन थंड होत नाही तोपर्यंत, आणि थंड करून जवस मग वापरायचे तुमच्या रेसिपीजमध्ये. या दोन गोष्टी तुम्ही जर लक्षात ठेवल्या तर तुम्हाला जवसाचे बेनिफिट्स नक्की पुरेशा प्रमाणात आणि पुरेशा पद्धतीने मिळू शकतील.
आता जवस आहारात घेताना कुठल्या कुठल्या पद्धतीने घेऊ शकतो किंवा काय काय त्याचं करू शकतो हे आपण बघूयात. जवसाची चटणी सगळ्यांनाच माहिती आहे. जवसाची चटणी करताना आपण त्यात लसूण घालतो, तर त्याच्यात मी अजून सांगते की कढीपत्ता घाला किंवा त्याच्यामध्ये अजून अनेक पदार्थ घालून सुद्धा जवसाची चटणी करता येते. त्याची रेसिपी मी लवकरच घेऊन येणार आहे. पण चटणी हा एक प्रकार झाला, ह्याच्या बरोबरीने जवस अनेक प्रकारे आहारात वापरता येतं. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण अगदी पहिल्या कोर्सपासून सुरू करू मीलचा. सगळ्यात पहिल्यांदा आपण जेवणामध्ये काय घेतो तर सॅलड घेतो किंवा कोशिंबीर घेतो आणि कोशिंबिरीमध्ये बऱ्याचदा आपण दाण्याचं कूट घालतो किंवा खोबरं घालतो, तर त्याच्या जागी आपल्याला जवसाची पूड वापरता येणार आहे. घरात जर का 4-5 माणसं असली तर साधारण प्रत्येकाच्या नावाचा 1 टीस्पून एवढी जरी जवसाची पूड तुम्ही कोशिंबिरीमध्ये घातली तरी जवस जाणारे सगळ्यांच्या पोटामध्ये आणि कोशिंबीर सुद्धा चवीला छान लागणार आहे. तर सॅलड्स कोशिंबिरीबरोबर जवस खाता येऊ शकतं. दुसरं म्हणजे भाज्यांमध्ये पण जवस घालता येतं. म्हणजे भाज्यांमध्ये पण अनेक जण दाण्याचं कूट वापरतात, त्या ठिकाणी जवसाची पूड जरूर तुम्हाला घालता येईल. तिसरं म्हणजे अगदी पोळ्या करताना जेव्हा तुम्ही कणिक मळता तर कणिक मळताना कणिक म्हणजे गव्हाच्या पिठामध्ये जवसाची पूड तुम्ही घालू शकता आणि मग कणिक मळून त्याच्या पोळ्या आपण खातो. त्याची पण अगदी चव काही वेगळी अशी खूप लागत नाही, नेहमीसारख्याच पोळ्या लागतात आणि आपसुकच जवस सगळ्यांच्या पोटामध्ये जातं. अशाच पद्धतीने वेगवेगळ्या चिला किंवा डोसा करताना तुम्ही जवसाची पूड वापरू शकता. मग काही कॉम्बिनेशन्स करता येतील का, तर अगदी गव्हाचं पीठ तुम्ही पाण्यात कालवलं, त्यात जवसाची पूड घातलीत, अगदी प्रत्येकाच्या नावाचे 1-2 चमचे मोजून घालायचे आणि मग त्यात आलं लसूण पेस्ट, त्याच्यामध्ये कोथिंबीर, त्याच्यामध्ये मिरची, मीठ चवीपुरतं, असं सगळं एकत्र करून जर तुम्ही त्याचे छोटे छोटे डोसे किंवा धिरडी केलीत तर अगदी छान लागतात चवीला आणि जवस पोटात जातं सगळ्यांच्या. दुसरी अशीच पद्धत म्हणजे तुम्ही जर का डाळ भिजवून ठेवलीत आणि जवसाची पूड करून ती थोडीशी डाळीबरोबर भिजत टाकलीत आणि मग दोन्ही मिक्सरमधनं तुम्ही बारीक करून त्याचे चिले किंवा त्याचे तुम्ही धिरडी त्याची केलीत तर ती सुद्धा चवीला छान लागतात आणि जवसाचा समावेश अशा पद्धतीने आहारामध्ये करता येतो. जेवणाच्या बरोबर घ्यायला किंवा अगोदर घ्यायला जवसाचं सूप सुद्धा खूप मस्त होतं. हे सूप जवसाचं कसं बनवायचं ह्याची रेसिपी माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच येते, तर तो व्हिडिओ तुम्ही बघायला विसरू नका, कारण अतिशय पौष्टिक आणि अतिशय चविष्ट असणारं हे सूप तुम्हाला सगळ्यांना नक्की आवडणार आहे, यात मला काही शंका वाटत नाही. पुढचा प्रकार जवसाचा जो तुम्ही आहारात घेऊ शकता तो म्हणजे सकाळी आपण उठल्यावरती जे दूध घेतो किंवा मिल्कशेक्स वेगवेगळी करतो किंवा त्याला आपण काय म्हणूयात स्मूदीज करतो हल्ली वेगवेगळ्या, त्याच्यामध्ये जवसाची पूड तुम्ही अगदी घालू शकता. म्हणजे तुम्ही समजा उदाहरण द्यायचं झालं तर 1 कप दूध घेतलं, त्याच्यामध्ये 1 केळं घातलं आणि जवसाची एक मोठा चमचा भरून पूड घातलीत आणि ब्लेंड केलं मिक्सरमध्ये फिरवलं तर त्याचं मस्त मिल्कशेक तयार होतं. आणि ह्याच्यात तुम्ही वेगवेगळे कॉम्बिनेशन्स परम्युटेशन्स करू शकता, फळं वेगवेगळी वापरू शकता किंवा अजून दुधामध्ये तुम्ही काही थोडेसे ओट्स घालू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही वेगवेगळे मिल्कशेक्स किंवा स्मूदीज सकाळी घेऊ शकता आणि त्याच्यामध्ये तुम्ही जवस ॲड करू शकता. याच पद्धतीने आपण जे दही खातो जेवणानंतर किंवा ताक घेतो ह्याच्यामध्ये सुद्धा जवसाची पूड खूप छान लागते. अगदी मसाला ताक आपण जे घेतो त्याच्यामध्ये आपण जिरेपूड, हिंग आणि मग जवसाची पूड आणि थोडंसं काळं मीठ असं एकत्र करून घेतलं किंवा थोडा चाट मसाला घातला आणि जवसाची पूड घातली, असं तुम्ही ताकामध्ये घालून ते ताक तुम्ही प्यायलात तर ते चवीला छान लागतं आणि जवस काही न समजता सुद्धा आपल्या पोटामध्ये जाऊ शकतं. दही खाताना त्याच्यामध्ये जवसाची पूड किंवा अगदी भाजलेले जवस वरून टॉपिंग तुम्ही त्याचं केलं ते दिसायला पण छान दिसतं आणि असं दाताखाली येतं ते दही खाताना, तर ते छान वाटतं सुद्धा खायला. आता जेवणाच्या शेवटाकडे आलोय आपण, तर आता जेवणाच्या शेवटी आपण बऱ्याचदा स्वीट डिश खातो किंवा सगळ्यांना जेवणानंतर काहीतरी गोड खायची इच्छा होते. मग अशा वेळेला काहीतरी रेडीमेड मिठाई किंवा रेडीमेड काहीतरी चॉकलेट किंवा बिस्किट असं काही खाण्यापेक्षा जनरली मी सांगते की छोटे छोटे लाडू करून ठेवा. मग त्या शेंगदाण्याचे किंवा थोडा बेसनाचा लाडू किंवा ड्रायफ्रूटचा लाडू हे तुम्हाला करताच येईल, पण जवसाचे पण छोटे छोटे लाडू खूप छान होतात. त्याची सुद्धा रेसिपी मी लवकरच घेऊन येते, त्यामुळे ती सुद्धा रेसिपी तुम्ही जरूर बघा. त्यात तुम्हाला हे पौष्टिक लाडू कसे बनवायचे हे अगदी सोप्या पद्धतीने मी समजून देणार आहे. आणि आता जेवण झाल्यानंतर आपण बडीशेप खातो, या बडीशेपेमध्ये सुद्धा तुम्ही जवस घालू शकता. तर अशी तुम्ही मिक्स छान बडीशेप बनवलीत की एक वाटी समजा बडीशेप घेतली तर अर्धी वाटी धन्याची डाळ, अर्धी वाटी तीळ, अर्धी वाटी जवस आणि मग थोडा चवीपुरता ओवा, हे जर का तुम्ही सगळं भाजून घेतलं आणि मिक्स केलं आणि मग ते जेवणाच्या नंतर मुखशुद्धीसारखं खाल्लं तर ते सुद्धा अतिशय छान लागतं आणि पौष्टिक सुद्धा आहे. यांनी वेगवेगळे बरेच न्यूट्रिएंट्स तुम्हाला मिळणार आहेत. तर ज्यांना जवस ज्या पद्धतीने आवडतं त्या पद्धतीने खायला हरकत नाही. अगदी सॅलडपासून जेवणाच्या सुपापासून अगदी शेवटापर्यंत म्हणजे मुखशुद्धीपर्यंत अनेक विविध डिशेसमध्ये तुम्ही जवसाचा वापर करू शकता. फक्त तुम्हाला थोडंसं याबद्दल माहिती असणं गरजेचं आहे आणि थोडं प्लॅनिंग करून थोडं इनोव्हेटिव्ह काहीतरी आपलं कॉम्बिनेशन काहीतरी वेगळं बनवून तुम्ही याच्यामध्ये खूप व्हरायटी आणू शकणार आहात. तर मला वाटतं तुम्ही हा व्हिडिओ बघितल्यानंतर नक्कीच जवसाचा वापर योग्य प्रमाणात आणि योग्य पद्धतीने आहारामध्ये करायला सुरुवात कराल. आणि तुमच्याकडे जर काही जवसाच्या अजून नवीन रेसिपीज असतील किंवा तुम्ही काही वेगळ्या प्रकारे जवस वापरत असाल तुमच्या आहारामध्ये तर मला नक्की कमेंट्समध्ये कळवाल. मला सुद्धा तुमच्याकडनं वेगवेगळ्या रेसिपी शिकायला खूप आवडेल आणि त्या करून बघायला सुद्धा आवडेल. तर मला नक्की कळवा. तुमचे काही प्रश्न असतील तर ते सुद्धा मला कमेंट्समध्ये कळवा आणि माझ्या पुढच्या videosसाठी काही टॉपिक सजेस्ट करायचे असतील तर ते सुद्धा मला सांगा. चला असंच पुन्हा भेटूयात पुढच्या मंगळवारी संध्याकाळी 7 वाजता Just For Hearts YouTube चॅनलवरती. धन्यवाद.